मंडळी, श्रावण महिना, त्यात सोमवारचा उपवास, माझं कॉलेज चालू होतं आणि वेळेवर काही खाणं जमणारच नव्हतं. मग काय, आईने एका ग्लासामध्ये दूध, केळं, ड्रायफ्रूट घालून मला दिलं. मी ते प्यायली आणि बिलीव्ह मी, दिवसभर एकदम ॲक्टिव्ह वाटलं. त्या दिवशी समजलं, उपवास म्हणजे फक्त न खाणं नाही तर स्मार्ट खाणं असावं. तर असंच आज झटपट एनर्जी ड्रिंक कसं बनवायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया.
नमस्कार मंडळी, Indian Food Fundaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, श्रावण महिना चालू झालेला आहे आणि बहुतेकांचे उपवास असतात, तर अशावेळी घाई गडबडीमध्ये आपल्याला झटपट आणि ताकदवान असं काहीतरी बनवायचं असतं. तर अशावेळी आज जो मी एनर्जी बूस्टर मिल्कशेक बनवणार आहे तो तुम्ही घरी नक्की ट्राय करा, कारण खूप सिंपल रेसिपी आहे. ह्याने आपली एनर्जी बूस्ट होते, खूप कमीत कमी वेळामध्ये आपलं हा मिल्कशेक बनवून होतो. मंडळी, विश्वास ठेवा की माझासुद्धा जेव्हा उपवास असतो किंवा घाई गडबडीची वेळ असते तेव्हा जेव्हा कधी मला ब्रेकफास्ट करायला टाईम नसतो तेव्हा मी हा मिल्कशेक पाच मिनिटात बनवते आणि हा पिऊन जाते आणि सकाळी एकदा प्यायलं की दिवसभर आपल्याला फ्रेश वाटतं. सो तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा, खूप इझी आहे, खूप कमीत कमी Ingredients मध्ये हा मिल्कशेक बनतो. सो तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सो जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात.
त्यासाठी सर्वप्रथम एका बाउलमध्ये सहा ते सात काजू, पाच ते सहा बदाम, पाच ते सहा पिस्ता, दोन अंजीर, दोन अक्रोड घेऊन ते भिजेल एवढं पाणी टाकून तीन ते चार तासासाठी भिजायला ठेवूयात.
इथे आपण ड्रायफ्रूट भिजवून घेत आहोत. ड्रायफ्रूट भिजवल्याने शेक आपला सॉफ्ट, क्रीमी आणि डायजेस्टिबल होतो आणि एक मस्त परफेक्ट अशी चव आपल्या शेकला येते.
नंतर अजून एका बाउलमध्ये दहा ते बारा केशर घेऊन त्यात थोडंसं दूध टाकून मस्त मिक्स करून थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. तीन ते चार तासानंतर एका मिक्सर जारमध्ये एक मीडियम पिकलेलं केळं कापून घेऊयात. इथे तुम्ही पूर्ण पिकलेलं केळं घेतलात तरी सुद्धा चालेल. त्यानंतर त्यात तीन ते चार तास भिजवलेले पाण्यासहित ड्रायफ्रूट, दुधामध्ये सोक केलेलं केशर, थोडीशी वेलची पावडर टाकूया.
शेकमध्ये थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडरमुळे शेकला छान चव येते, मस्त सुगंधसुद्धा येतो आणि मला असं वाटतं की केळं, दूध आणि वेलची पावडर या तिघांचं कॉम्बिनेशन हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे. सो तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा.
त्यानंतर त्यात चवीनुसार साखर, तीन ते चार बर्फाचे तुकडे आणि एक कप दूध टाकून मिक्सरला हे मिश्रण ब्लेंड करून मिल्कशेक बनवून घेऊयात.
मंडळी, इथे आपण केळ्याचा वापर करत आहोत. केळं जर पूर्ण पिकलेलं असेल तर इथे तुम्हाला साखर टाकण्याची गरज नाही आणि जर तुम्हाला साखरच टाकायची नसेल या शेकमध्ये तर ह्याला दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही खजुराच्या बिया काढून त्यामध्ये तुम्ही खजूर टाकू शकतात. सो इथे साखर तुम्ही नाही टाकलात तरीही चालेल, नॅचरल स्वीटनर म्हणून तुम्ही खजूर वापरू शकतात. दुसरं म्हणजे ह्यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट्स वापरत आहोत, त्यामुळे आपल्याला फायबर मिळणार, आयर्न मिळणार, तसंच कॅल्शियम मिळणार आणि दूध वापरत आहोत तर दुधामुळे आपल्याला प्रोटीनसुद्धा मिळत आहे.
आता तयार उपवासासाठी हेल्दी एनर्जी शेक एका ग्लासामध्ये काढून घेऊया आणि वरून थोडेसे गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट टाकूयात. इथे मी एकदम स्मूथ मिल्कशेक नाही बनवलं आहे, मध्ये मध्ये केळ्याचे आणि ड्रायफ्रूटचे तुकडे मिल्कशेक पिताना लागतील असं टेक्स्चर ठेवलेलं. तुम्हाला पाहिजे तर स्मूथ ब्लेंड करू शकता. हा शेक नुसता चविष्ट नाही तर उपवासातला रिअल एनर्जी बूस्टर आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि खाली कॉमेंट करून सांगा की उपवासात काय खास तुम्ही पिता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या रेसिपी अजून जबरदस्त असणार आहेत.